माणगावमध्ये वरदान सिंह रंधावा यांचा द्वितीय वाढदिवस उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वरदान सिंह रंधावा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माणगाव येथील चारिझन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते कॅप्टन निर्मल सिंग रंधावा व पूजा रंधावा यांचे सुपुत्र वरदान सिंह रंधावा यांचा द्वितीय वाढदिवस रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजता प्रीतम पंजाबी ढाबा येथे कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी व नातेवाईकांनी उपस्थित राहून वरदानला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व मित्रपरिवाराचे व नातेवाईकांचे समस्त रंधावा परिवार व चारिझन फाउंडेशनचे पदाधिकारी व माजी सैनिक संघटन यांनी स्वागत केले. वर्धानच्या वाढदिवसानिमित्त प्रीतम धाबा येथे आनंदी उत्साही वातावरण होते. यावेळी उपस्थित शीतलताई गोगावले, राष्ट्रीय जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य समितीचे सभापती ज्ञानदेव पवार, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, शिवसेनेच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख निलिमा घोसाळकर, तरुण उद्योजक सुभाष दळवी, ज्येष्ठ पत्रकार सलीम शेख व नरगिस शेख, माणगाव नगरीच्या उपनगराध्यक्ष हर्षदा काळे, युवा नेते सुमित काळे, प्राध्यापक हर्षल जोशी, भाजप महिला मोर्चाच्या सरचिटणीस यशोधरा गोडबोले, चारिझन फाउंडेशनचे सतीश काळे, किशोर झिमसे, सचिन वाघ, विलास आठवले, जय दोशी, गोविंद सावकार, कराड सर आणि मॅडम, अनिकेत कांबळे, सुजाता इंगळे, अनिता चौधरी, सामाजिक कार्यकर्ते संतोष खाणे, राहुल दसवणे, राजू विचारे, सुरेंद्रसिंह बर्मन व फॅमिली, गुरवेंद्र सिंग भाटिया व फॅमिली, राजपुरोहित श्री प्रकाश स्वामी जंगम, श्री ऋषिकेश एकनाथ शिंदे, वीर यशवंत गाडगे, माजी सैनिक संघटना माणगाव तळा सचिव श्री विष्णू रावसाहेब सावंत, माजी सैनिक संघटना माजी अध्यक्ष पत्रकार सचिन पवार, गणेश हरवंदकर आदी मान्यवरांचा परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी वर्धानला वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या.